Shri Vitthal Agro agency या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण मेथी पिकाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी श्री लक्ष्मण ठोंबरे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना कधी हमी भाव मिळतो आणि या पावसाळ्यामध्ये मेथी विरण्याचे म्हणजे जळण्याचे प्रमाण जास्त असते, तर काय केल्याने ते जळणार नाही आणि यांनी कशी मेथी सक्सेस केली हे आपण त्यांना विचारूयात. नमस्कार.
नमस्कार.
आपण शेतकऱ्यांना थोडं मेथी पिकाविषयी थोडी माहिती द्या.
हे मेथी पीक जे आहे ना, जास्त अवघड नाही बघा शेतकऱ्याला करायला. आपण जे आहे तर 20 दिवस झाले हे भाजीला टाकून आपण, तर याला आपण एक फवारण्या आपल्या 4 फवारण्या झाल्या मला मेथीला.
बर
आपण रोडोमिल गोल्ड ॲक्ट्रा आणि पहिली फवारणी रोडोमिल गोल्ड ॲक्ट्रा आणि इसाबियन ही पहिली फवारणी मारली.
बर बर
नंतर त्याला आपण काय केलं, इमेज आणि विकास मारलं.
बर.
आणि तिसरी फवारणी आपण 19-19 सिजांटाचं क्वांटिस आणि सिजांटाची क्वांटिस 19-19 आणि रोडोमिल गोल्ड, परत रोडोमिल गोल्ड घेतलं.
3 फवारण्या झाल्यात.
3 फवारण्या झाल्या आमच्या. आणि चौथी फवारणी आपण आता डेलिगेट घेतलेली आहे.
डेलिगेट घेतलेले का याच्यावरती?
हां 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 हां.
बरं. आता हे किती दिवसाची मेथी आहे?
आता 20 दिवसाची मेथी बघा.
20 दिवसात आता हे आपण विकलेली आहे आता.
हां
तर आपण किती टाकली होती, किती किलो टाकली होती आणि केवढ्यात विकली?
हां, विकलेली आहे. आता आपण 24 गुंठे टाकलेली होती आणि 24 गुंठ्यामधून आपण समजा 24 गुंठ्यामध्ये बी टाकलो होतं आपण 90 किलो.
बर, 90 किलो. बर बर
90 किलो तर आजच्या ना तिला 20 दिवस पूर्ण झाले आणि आपण काल त्याचा व्यवहार केलेला आहे.
बर बर.
काल मेथी दिली आपण 1,10,000.
1,10,000.
हा, 24 गुंठ्यामध्ये.
बर बर
आणि त्यांनी काढून बिनून सगळं त्यांनी न्यायचं व्यापाऱ्यांनी.
बर बर.
हां.
बघा शेतकरी मित्रांनो, जर आपण टायमिंगवरती आपण जर शेतीमध्ये व्यवस्थित आपल्याला कोणतं पीक घ्यायचं हे जर नॉलेज आलं तर आपण शेती फायद्याची करू शकतो. पण बरेचसे शेतकरी परेशान आहेत की बाबा शेतीमध्ये काही परवडत नाही, पुरत नाही, नोकरी चांगली आहे. परंतु एक जिवंत उदाहरण जर बघायचं म्हटलं तर श्री लक्ष्मण ठोंबरे यांच्याकडे आपण बघू शकतो. हे एक होतकरू नवतरुण आहेत. हे बाकीच्या लोकांना सुद्धा रोजगार निर्माण करून देतात आणि स्वतःची शेती डेव्हलप करून त्यांच्याकडे सीताफळाची बाग आहे, त्यांच्याकडे पपईची बाग आहे, एवढं करून ते नर्सरी पण चालवतात. म्हणजे हे असं जर आपल्याला माहिती झालं की कोणतं पीक कोणत्या टायमात घ्यायचं तर नक्कीच शेतकरी फायद्यामध्ये येऊ शकतो आणि लक्ष्मण ठोंबरे यांच्यासारखी शेती करून आपलं आर्थिक जो बेस आहे तो सुधारू शकतो. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला लाईक व कमेंट्स करून नक्की कळवा आणि नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा श्री विठ्ठल ॲग्रो एजन्सी चॅनलला. धन्यवाद. माझे व्हिडिओ कोणत्याही प्रोडक्टच्या मार्केटिंगसाठी अथवा कोणत्याही कंपनीच्या मार्केटिंगसाठी नाहीत मित्रांनो. धन्यवाद.